तर हे आहे कोल्हापुरातलं शास्त्रीनगरचं क्रिकेटचं ग्राउंड. फार मोठं ग्राउंड आहे आणि खेळायलासुद्धा मजा येते. मला पहिल्यांदा इथे खेळायला संधी मिळाली ती म्हणजे CA student आणि CA प्रोफेशनलसाठी जी टुर्नामेंट सुरू होती त्यामध्ये आम्ही भाग घेतला होता आणि आमची मॅचेस या शास्त्रीनगरच्या ग्राउंडवर होणार होत्या. खरोखर चांगलं ग्राउंड होतं आणि इथं नवीन नवीन खेळाडूंचेसुद्धा अनुभव बघायला मिळाले आणि मलासुद्धा चांगलं खेळायला मिळालं. ही बघा, ही आमची टीम आहे आणि आम्ही सगळ्यांनी मिळून चांगला प्रयत्न केला, पण आम्हाला काय फायनलपर्यंत जाता आलं नाही. पण टीम चांगली होती आणि आमचा खेळसुद्धा चांगला झाला. हे बघा, हे मोठंच्या मोठं ग्राउंड आहे आणि इथं कोल्हापूर CA annual sports अंतर्गत ह्या मॅचेस सुरू होत्या. जसं इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये सुद्धा मधीच कुत्री घुसतात, तसं ह्या ग्राउंडवर सुद्धा आमच्या शास्त्रीनगरच्या बघा कुत्रं मध्येच घुसलं होतं. त्यामुळे इंटरनॅशनल क्रिकेट असू देत नाहीतर लोकल क्रिकेट, हे प्रकार सगळीकडे कॉमन असतात बघा. आम्ही पण जोरदार तयारी केली होती. पुढं काय आम्हाला यश जास्त मिळालं नाही, पण चांगल्या मॅचेस झाल्या. खेळ पण सगळ्यांनी चांगला केला. पण शेवटी क्रिकेट हे क्रिकेट असतं, ते कुणाच्या हातात नसतं.
आणि बरोबर झेल टिपतोय गौरव.
खेळणं आपल्या हातात असतं आणि अशा ठिकाणी अशा चांगल्या ग्राउंडवर खेळायला मिळणं हे भारीच म्हणायचं.
चांगली गोलंदाजी सुमित याची, सुमित सरांची.
हे बघा, आम्ही जरा मध्यंतरी मॅचेस झाल्यानंतर जेवायला बिवायला असं तिथंच जेवणाची सोय होती, त्यामुळे जेवून गप्पा मारत बसून मॅचेस बघत त्याचा आनंद घेत होतो. सगळ्या मॅचेस चांगल्या झाल्या, काय प्रश्नच नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे कुठलाही खेळ असू दे, त्याच्याशी तुमची कनेक्टिव्हिटी असलीच पाहिजे. खेळाशी कनेक्टिव्हिटी असल्यावर तुमची तब्येत पण चांगली राहते आणि मन पण शांत राहतं. त्यामुळे कितीही व्यस्त असला तरी ग्राउंडवर जायचं विसरू नका. बरेच नवीन मित्र मला या निमित्तानं भेटले, बरेच चांगले प्लेयर्स, चांगले प्रोफेशनल्स मला या निमित्तानं सहवासात आले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या टीममध्ये रामदास होता. तो आम्हाला नाश्त्याला घेऊन गेला, त्यावेळी हातावर असं गेला, कोण काय खाणार, किती चहा कोण घेणार, कोण पाव खाणार, कोण उपीट खाणार, शिरा खाणार, पोहे खाणार. हे भारी शिकत होते आणि सगळ्यांना लई हसू आलं होतं. त्यामुळे असं जरी मॅच हरली तरी सिरियसनेस आमच्यातला आला होता मॅच हरल्यानंतर तो निघून जातो. हे बघा, हे पोहेसुद्धा तिथं चांगले मिळायचे. सगळीजण एकत्र आलो होतो त्यावेळी गप्पा पण झाल्या, प्रोफेशनची पण चर्चा झाली आणि मेन म्हणजे खेळाशी आमची कनेक्टिव्हिटी वाढली. त्यामुळं मजा आली तेवढीच. शनिवार रविवारी मॅचेस असायच्या, वर्षातून एकदाच्या टुर्नामेंट असतात आणि त्यावर ब्लॉग करूया म्हटलं. इथं जरा प्रॅक्टिस करायलासुद्धा संधी मिळाली. बघा, इथे प्रॅक्टिस करायसाठी तुम्हाला असं सेपरेट असं छोटंसं ग्राउंड दिलं जातं, तिथं तुम्ही मॅचच्या आधी प्रॅक्टिस करायची. तिथंसुद्धा आम्ही प्रॅक्टिस केली आणि मैदानात प्रत्यक्ष उतरण्याच्या आधी आपली शरीराची हालचाल थोडी तरी असावी, त्यामुळे हे गरजेचं आहे. मग इथं जरा प्रॅक्टिस केली आणि हे बघा, हे पलीकडेच मैदान आहे आणि ते मैदानसुद्धा चांगलं होतं, काय विषय.
4. 7 ओव्हरच्या समाप्तीनंतर स्कोर आहे 55. CA रेडर्सना मॅच जिंकण्यासाठी 56 धावांची.
पहिल्या बॉलला विकेट.
भारतात क्रिकेटचं वेड भरपूर आहे. फुटबॉल जगात जरी असलं तरी भारतामध्ये एक सगळ्यात जास्त क्रिकेटलाच फॅन्स असतात आणि खेळलं पण जास्त जातं क्रिकेटच. आणि ते पण मोठ्या प्रमाणात खेळलं जातं. म्हणजे गल्ली क्रिकेट आणि दिल्ली क्रिकेट सेमच असते, काय फरक नसतो त्यात. तोच जोश असतो आहे, तोच उत्साह असतो आहे, तीच ईर्ष्या असत्या. आम्ही मॅच बघत असताना जरा चहा पण घेतला. चाय पे चर्चा करूया म्हटलं मॅचच्या मध्यंतरीच्या काळात. ज्यावेळी आमची मॅचेस नसायचे त्यावेळी आम्ही असं बोलत बसायचो. आणि ग्राउंडवरच्या साईडला सुद्धा भरपूर जागा होती, गवत बिवत चांगलं होतं, त्यामुळे बसून असं निवांत चहा पीत आम्ही इथं बसलो होतो आणि चर्चा केली जरा इकड तिकडची, पुढच्या मॅचची त्यांनी चर्चा अशा करण्यासाठी आम्ही असे एकत्र बसलो होतो. बाकीच्या टीममधले सुद्धा आमचे काही मित्र आले होते तिथं. त्याच्यानंतर चहा पिल्यानंतर चहाचं बिल रामदास देताना सुद्धा त्याला कॅल्क्युलेशन व्यवस्थित करून सांगत होता, कारण शेवटी CA profession आहे हो, हिशेब व्यवस्थित लागतो आहे. त्याच्यानंतर सगळ्या मॅच झाल्यानंतर आम्ही एकत्र जमलो आणि मस्तपैकी कोल्ड्रिंक प्यायचं ठरवलं. त्यावेळी काहीतरी मसाला दूध काय मसाला ताक आम्ही पिलं. आणि परत नेक्स्ट रविवारला, कारण टुर्नामेंट संपली होती, त्यावेळी नेक्स्ट रविवारी कुठं आपण एकत्र भेटायचं, कुठं खेळायला किंवा फिरायला जायचं याची चर्चा सुरू होती. आणि या बघा काही 2-3 क्लिप्स तुमच्यासाठी या मॅचच्या दाखवतो. माझ्या खेळाची व्हिडिओ मला काही करता आले नाही, ते करायला पाहिजे होते खरं म्हणजे, पण ते काय जमले नाहीत. पण बाकीच्या खेळाडूंचे चांगले चांगले व्हिडिओ मी यामध्ये करून ठेवले. आणि ग्राउंड फक्त तुम्हाला कळावं की कोल्हापुरात शास्त्रीनगरचं ग्राउंड किती मस्त आहे आणि चांगलं आहे. खरोखर चांगलं ग्राउंड आहे, मी पहिल्यांदाच बघितलं होतं आणि खेळण्यासारखं आहे. म्हणजे ग्रामीण भागातील खेळाडूंनी एकदा तरी येऊन इथं खेळावं आसपासच्या, तुम्हाला ते रेंटनंसुद्धा मिळते खेळायला तिथे. आणि जर असे व्हिडिओ आवडत असतील माझे तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. सबस्क्रायबर वाढतील तर माझा कंटेंट पण चांगला चांगला वाढेल. कमेंट तुमच्या येऊ देत, काय कमी जास्त असेल व्हिडिओमध्ये ते पण सांगत चला. शेवटी तुमच्या सगळ्यांचं मनोरंजन करणं हाच या माझ्या सगळ्या व्हिडिओचा उद्देश असतो आहे. त्यामुळे सबस्क्राईब, शेअर, कमेंट, लाईक नक्की करा. धन्यवाद.